एखादी स्थावर मिळकत असते, त्यावर स्थावर मिळकतीवर दोन लोक मालकी मा- सांगत असतात. त्यावेळी स्पेसिफिक रिलीफ ॲक्टच्या कलम चौतीस प्रमाणे मालकी जाहीर होऊन मिळण्यासाठीचा दावा दाखल केला जातो. परंतु या दाव्यामध्ये महत्त्वाचे काय असते हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल गावडे, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जेव्हा एखादी व्यक्ती ही एखाद्या मिळकतीची मालक आहे असे ठरवून जाहीर होऊन मिळण्यासाठीचा दावा न्यायालयामध्ये दाखल केला जातो, त्यावेळी दावा दाखल करणाऱ्या व्यक्तीकडे त्या मिळकतीचा कब्जा असणे आवश्यक असते. मिळकतीचा कब्जा नसेल त्या दाव्यामध्ये कब्जाची मागणी करणे सुद्धा आवश्यक आहे. असा महत्त्वपूर्ण निकाल माननीय सर्वोच्च न्यायालयाने वसंता विरुद्ध राजलक्ष्मी राजन व इतर या केसमध्ये चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दिलेला आहे. म्हणजे दाव्याच्या प्रतिवादीचा कब्जा असेल तर वादीला फक्त मालकी जाहीर करून मागता येणार नाही, वादीस प्रतिवादीकडून कब्जाची मागणी सुद्धा करावी लागेल, तरच दावा कायद्याने चालू शकेल. या व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेज.